नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत. जगभरातल्या सर्व प्रेक्षकांना तीच विनंती पुन्हा एकदा की तुम्ही आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि तुम्हाला सखोल असं विश्लेषण पाहायचं असेल तर ह्या शिवाय उत्तम प्लॅटफॉर्म नाही आहे. एक कर्टसी कॉल म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या एकनाथ शिंदे गटातल्या आणि अजित पवार गटातल्या महत्वाच्या नेत्यांना भेटतोच आहे. मगाशीच मी श्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छाही दिल्या आणि तसंच शिंदे गटातल्याही काही मंडळींशी बोललो मी, कारण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर कौन बनेगा मुख्यमंत्री. आणि त्या मुख्यमंत्री पदाबद्दल जे काही महाराष्ट्रात लॉबिंग सुरू आहे ते बघून अक्षरशः ज्या पद्धतीनं या मुख्यमंत्री पदाचा निर्णय होणार आहे याची कल्पना आहे तर याला अक्षरशः शून्य किंमत आहे. दोन पातळीवरती सध्या लॉबिंग सुरू आहे. एक लॉबिंग सुरू आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात या निवडणुका झाल्या आणि त्यांनी केलेल्या उत्तम कामामुळं हा मॅन्डेट आला, अशा पद्धतीचं एक लॉबिंग आहे. आणि सोबतच एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे आहेत, एक सोबर चेहरा आहे, कामसू चेहरा आहे, त्यांच्या भोवती कॉमन मॅन जी त्यांनी स्वतःच टर्म कॉईन केलेली आहे, ती टर्म कॉईन केलेली आहे आणि त्यामुळे त्या कॉमन मॅनचा संदर्भ घेऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी ठेवलं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या वर्षभरामध्ये होतील, साधारणतः 200-250 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, आणि तिथे उद्धव ठाकरे यांच्या विद्यमान राजकीय प्रवासातला एक मोठा धक्का द्यायचा असेल तर एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद ठेवलं तर मुंबईसारखी महानगरपालिका जिथे 40-45 हजार कोटी रुपयाचा, म्हणजे एखाद्या छोट्या मोठ्या राज्यासारखं ज्या महापालिकेचं बजेट आहे त्या महापालिकेला शेवटचा त्यांना धक्का देता येईल आणि तशी रचना एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. म्हणजे माझी माहिती अशी की एकनाथ शिंदे यांच्याकडे यायला बरेच जण इच्छुक आहेत, त्यांच्या कार्यपद्धतीमुळं, कार्यशैलीमुळं, दानशूरपणामुळं ते त्यांनी रोखून धरले असावेत. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक मोठा ओघ लागेल आणि त्यांचं मराठा असणं, उत्तम काम करणं वगैरे ह्या पातळीवरतीही लॉबिंग सुरू आहे. त्यासाठी शिंदे गटातले जेवढे महत्वाचे चेहरे आहेत ते बोलतायत, पण ते बोलताना पण फार जबाबदारीने बोलतायत हे माझ्या लक्षात आलं. ते असं म्हणत नाहीत की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत, ते एवढंच म्हणतात की आम्ही असं असं म्हणतो, आमची पक्ष कार्यकर्ता म्हणून ती भावना आहे. आता मी काल रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी बोललो.
रावसाहेब दानवे यांची मुलाखत केली, अजय कुमार रावल किंवा सदाभाऊ खोत ह्या मंडळीकडनं पण एक वेगळ्या पद्धतीची लॉबिंग सुरू आहे. त्याही लॉबिंगला अनेक संदर्भ आहेत. एक तर काय सांगितलं जातं की बिहारमध्ये जशा पद्धतीनं नितीश कुमार यांना पुन्हा संख्याबळ कमी असून सुद्धा मुख्यमंत्री पद हे भाजपानं दिलं, पण तसं महाराष्ट्रात होणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये अशा पूर्व अटीसह कोणतीही निवडणूक कोणाच्याही नेतृत्वात ही निवडणूक लढली गेली नाही किंवा तसा कुठलाही शब्द दिलेला नाही. आणि खरं आहे, प्रत्येक वेळेला जेव्हा केव्हा मुख्यमंत्री पदाचा प्रश्न आला तेव्हा या तीनही घटक पक्षाने असं सांगितलं होतं की आम्ही तिघही एकत्रित बसू आणि त्याच्यावरती ठरवू. दुसरी एक लॉबिंग काय सुरू आहे तर श्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीने जे उत्तम पद्धतीचं नियोजन केलं, म्हणजे माझी माहिती अशी आहे की त्यांनी जसं तुतारीबरोबर ट्रम्पेट येईल बघितलं, त्यांनी जसे बंडखोर आपल्या बाजूने येतील बघितलं, त्यांनी जसं धर्म आणि जातीच्या नावावरती पोलरायझेशन होईल असं बघितलं, तसंच एक उत्तम पद्धतीची प्रचार यंत्रणा अगदी निवडणुकीच्या आधीपासून, म्हणजे मला जेव्हा भाजपचे काही नेते विचारतात की तुमचं आकलन काय याबद्दलचं, तर त्यांना म्हणतो की तीन ठिकाणचा पैसा तुम्हाला कामाला आला. एक पैसा जो तुम्ही आमदारांना दिला होता फंडाच्या माध्यमातून, आणि त्याच्यामध्ये त्या फंडातनं जी विकास कामं झाली त्यातून त्या आमदाराबद्दलची प्रतिमा तयार झाली. दुसरा पैसा तुम्हाला उपयोगाला तो अर्थातच लाडकी बहीण आणि तत्सम सगळ्या शासकीय योजनांचा ज्या लाभार्थींना मिळाल्या. आणि तिसरा पैसा जो उपयोगाला आला तो थेट निवडणुकीमध्ये मतदारांना वाटलेला पैसा आहे, आणि त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष मागे नव्हता, पण पुढे अर्थातच सत्ताधारी होते आणि यावेळेला सगळे विक्रम तोडलेले. तर एक लॉबिंग अशी सुरू आहे की इतकं मोठं मॅन्डेट श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सलग 3 वेळेला आल्यानंतर 100 पेक्षा अधिकच्या जागा जर आता त्यांना डावललं किंवा पक्षानंच आपल्याकडे मुख्यमंत्रीपद नाही घेतलं तर तो पक्षासाठी काही चांगला मेसेज असणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांना जातीपातीच्या बाहेर जाऊन महाराष्ट्रानं स्वीकारले आणि ते बरोबर आहे जर आकड्यांच्या गणितात आपण बघितलं तर, कारण निवडणुकीच्या आधी त्यांची एक विशिष्ट अशी खलनायक प्रतिमा होती, त्यातल्या त्यात मराठा समाज त्यांच्या अजिबात पाठीशी नाही असं एक चित्र होतं. ते तसं काही नाही आहे आता दिसतंय आणि त्या पद्धतीनं आता प्रचार सुरू झालाय. आणि तो कुणी करावा तर तो रावसाहेब दानवे की जे भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, ते सांगते झाले आमच्या मुलाखतीमध्ये की नितीश कुमार यांच्यासारखा फॉर्म्युला नाही, एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्रीपद भाजपनं आपल्याकडे घ्यावं असं वाटतं. आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना आता सगळ्या महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे. तर ही गोष्ट दोन्ही पातळीवरती लॉबिंगच्या स्वरूपात सुरू आहे. पण मी तुम्हाला जे सांगतो, जे मला आता दिसतं आहे, सगळ्यांची बॉडी लँग्वेज बघितल्यानंतर ह्या लॉबिंगला शून्य शून्य. कारण आता जे काही ठरवायचं आहे ते दिल्लीतल्या हायकमांडनी ठरवायचं आहे आणि ते इतकं सुस्पष्ट आहे की इतके तास ओलांडले गेल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा विधिमंडळ गटनेता निवडला न जाणं ह्या मागं हायकमांडचं विशिष्ट असं धोरण आहे. एकनाथ शिंदेना काय वाटतं किंवा श्री अजित पवार यांची काय मनीषा आहे, त्या मनीषेपेक्षा हायकमांडला भाजपच्या काय वाटतं ते अधिक जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे पूर्वी जशी एक पद्धती होती की भाजपतल्या विधिमंडळ पक्षातल्या सर्व सदस्यांना विचारून त्यांचं मत आजमावून घेतलं जायचं, ते आताही घेतलं जाईल, ती पद्धती असतेच. पण प्रत्यक्ष निर्णय कोण घेणार आहे तर ते दोन भाजपचे वरिष्ठ नेते घेणार आहेत आणि तो निर्णय हाच सगळ्यांना मान्य करावा लागेल, कारण आकडेच असे आलेले आहेत. आता एकनाथ शिंदे लॉबिंग करतायत, म्हणजे त्यांचा गट लॉबिंग करतो आहे की काही अपक्ष त्यांच्या बाजूने आहेत. भाजपनं पण स्वतः आणि स्वतःचे मित्रपक्ष अधिक त्यांनी दिलेले बंडखोर वगैरे अशी जर आकडेवारी बघितली तर ती कितीतरी मोठी होते. आणि भाजपनं स्वतः दिलेले 17 आमदार उमेदवार आहेत की जे दोन्ही पक्षाकडे आहेत. एक निश्चित आहे की ह्या तिघांनी मिळून अत्यंत सुसंघटितपणे ही निवडणूक लढली. पण जो नेहमीचा प्रश्न असतो की कोण बनेगा मुख्यमंत्री, तर त्याच्यामध्ये ह्या क्षणाला महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्याकडे काहीही उरलेलं नाही. जो निर्णय घेतला जाणार आहे तो अमित शहा आणि नरेंद्र मोदी घेतील, त्याची यांना फक्त अंमलबजावणी करायची आहे. आता यातला अजित पवार गटाचा राजकीय चाणाक्षपणा असा की त्यांना ह्या स्थितीमध्ये सत्तेमध्ये सहभागी करून घेऊन जर सत्तेत अधिक वाटा उचलायचा असेल तर ते आत्ता स्वतः म्हणतात. म्हणजे मगाशी मी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या प्रतिक्रिया बघितल्या. प्रफुल्ल पटेल यांनी दिल्लीत जाहीर करून टाकलं की भाजपचा संख्याबळ अधिक आहे, ज्यांचं संख्याबळ अधिक असतं त्याला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं. आणि हेच शरद पवार पण प्रचारादरम्यान बोलत होते. त्यामुळे तो एक धागा आहे. त्यांना हे सांगता येऊ शकतं की साधारणपणे राजकारणातले हे संकेत आहेत की ज्याचं संख्याबळ अधिक त्याचा मुख्यमंत्री, त्याप्रमाणे हे होईल. आणि मग ते पुढे असे बोलते झाले की आम्हाला 2-3 दिवसाचा वेळ द्या, त्या 2-3 दिवसामध्ये आम्ही या गोष्टी पुढे मार्गस्थ करू. आता राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट जो आहे त्या गोष्ट ह्या ती ती जी बाब आहे ती पूर्णपणे आपल्या बळाच्या अर्थाने भाजपाबरोबर उभा करताना दिसते आहे. आणि ती ज्या पद्धतीनं उभा करते आहे ते पाहता भविष्यामध्ये भाजपासाठी मुख्यमंत्री पद पूर्ण 5 वर्ष टिकवण्याच्या दृष्टीने सुद्धा ते फायदेशीर ठरेल. कारण त्यांची आत्ताची आर्ग्युमेंट काय आहे तर अजित पवार गट खासगीत आणि जाहीरपणे पण असं बोलतो आहे की जर मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलं गेलं तर आमच्या सुद्धा आमदारांचा माझ्यावरती दबाव येईल आणि मुख्यमंत्री पदासाठी आम्हालाही ही आशा वाटेल, अशा अर्थाची भाषा ते वापरताना दिसत आहेत. याचा अर्थ असा की संख्याबळाच्या आधारावरती भाजपाला तुम्ही मुख्यमंत्रीपद द्या, आमच्याकडे महत्वाची खाती द्या आणि 5 वर्ष 2 उपमुख्यमंत्री 1 मुख्यमंत्री अशा अर्थाने ते एक प्रकारे लॉबिंग करताना दिसत आहेत. पण मी म्हणालो जसं या लॉबिंगला महाराष्ट्रात काही अर्थ नाहीये. संख्याबळ जशा पद्धतीनं आलं आहे ते आणि भाजपात अलीकडे रुजलेली हायकमांड संस्कृती पाहता हा निर्णय केवळ 2च व्यक्ती घेणार आहेत. त्या 2 व्यक्ती आहेत आणि ज्यांना स्वतःकडे मुख्यमंत्रीपद हवं आहे तेही लॉबिंग करताना दिसत आहेत. थांबूया आपण इथे. या सगळ्या राजकीय घडामोडीतले सगळे महत्वाचे संदर्भ आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत.
काही अत्यंत खोलवरचे तपशील लवकरच सांगू, जशा जशा गोष्टी आम्हाला येतील. ठेवूया आपण इथे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती की आमचं हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, त्या प्लॅटफॉर्मला तुम्ही फॉलो करायला. थांबूया.